ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, जानेवारी महिन्यामध्ये हा पहिला सण आहे मकर संक्रांती. तर आज मकर संक्रांती आहे आणि माझ्या कुटुंबाकडून सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा. तर बघा, मकर संक्रांतीचं आपण सुगड पूजतो. तर सुगड पूजण्यासाठी आमच्या कोकणाकडे जे साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. जास्त नाही आहे, थोडंच आहे. तर बघा, रांगोळी लागेल आपल्याला, तसेच पानाचा विडा लागेल, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, एक दिवा लागेल. त्यानंतर हे असं
तर एक मोठी सुगड घेतली आहे बघा, ती खाली असते आणि वरती एक छोटी सुगड घेतात. म्हणजे अशा प्रकारे एकावर एक ठेवून एकच सुगड ती म्हटली जातात आमच्याकडे आणि ती पूजली जाते.
शेंगा घेतल्या आहेत, अशा प्रकारे भुईमुगाच्या शेंगा येतात त्या. त्यानंतर हे हरभरे आणि बोरं, तसेच इथे गाजर, ऊस आणि मटार, पापडी, ज्या भाज्या आपल्याकडे आहेत त्या घ्यायच्या. त्यानंतर इथे एखादं फ्रूट आणि हे गजरे वगैरे किंवा तर असं साधं सिंपलच साहित्य आहे. तर आमच्या कोकणाकडे जी पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवली आहे. तर इथे आता ह्या माटामध्ये आपण हे सगळं वस्तू घालून पूजायचं.
कोणतीही पूजा करण्याआधी आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतरच पूजा चालू करायची. तर इथे मी दिवा प्रज्वलित केला आहे आणि नमस्कार करून घेते. तर महालक्ष्मीच्या उद्यापनासाठी मी हे डेकोरेशन केलेलं. तर अगदी 2-3 दिवसांनी संक्रांत होती म्हणून मी ते काढलं नाही, तसंच ठेवलं. पाठीमागे डेकोरेशन खूप छान वाटतं कारण सुगड पूजायची आहे. तर हे जे फूल आहे ते मी ऑर्डर केलेलं, तर खूप छान असं कलरफुल वाटतंय बघा. आणि एखादी पूजा वगैरे असेल तर त्याच्यामध्ये जर आपण दिवे किंवा फुलं ठेवली तर खूप मस्तच दिसतंय. तर मी आता आमच्याकडे एकच सुगड पूजली जाते, तर त्यामुळे मी त्याचा उपयोग अशा प्रकारे केला आहे. तर तांदूळ बघा त्याच्यामध्ये घालून घेतलेत आता आणि त्याच्यावर मी सुगड ठेवणार आहे. तर आता इथे सर्वप्रथम गणपती बाप्पांचे पूजन करून घेते आधी.
ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः.
तर इथे मी आता सर्वप्रथम सुगड आहे तिला हळदी कुंकू लावून घेते.
छोटा पण माठ आहे, त्याला पण मी आता हळदी कुंकू अशी बोटे ओढून घेते. आता वाण भरून घेते बघा.
ते गाजर घालते, ऊस घालते,
भुईमुगाच्या शेंगा घालते,
बोरं घालते, हिरवे हरभरे असतात ते, त्याची फांदी पण घालते, लाडू,
तिळगुळ घालते.
धान्य आहे ते मगाशी तुम्हाला दाखवायचं राहिलं तर ते सुद्धा आम्ही पुजतो आज. तर आता फूल पण आपण वाहून घेऊया आणि त्यानंतर आपण हळदी कुंकू व्हायचे आहे.
तर पहिली जशी सुगड भरून घेतली तशीच मी आता ही दुसरी छोटी सुगड पण भरून घेते.
हळदी कुंकू वाहून घेते, अक्षदा वाहते आणि एक फूल.
अशा प्रकारे दोन्ही सुगड भरून झाल्यावर मोठ्या सुगडवरती ही छोटी सुगड आहे ती ठेवायची, अशी पद्धत आहे आमच्याकडे.
तर इथे मी आता गजरा घालून घेते.
तर अशा प्रकारे तांदळाच्या राशीवरती सुगड ठेवून घ्यायची आणि मग आपण धूप, दीप, अगरबत्ती, हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा. तर इथे प्रसाद म्हणून तिळगुळ लाडू दाखवायचे, तसेच एखादं फळ दाखवायचं किंवा एखादं फळ ठेवून द्यायचं. आणि अशा प्रकारे साधी सिंपल पूजा असते आमच्याकडे. कारण बघा प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात. काही जण छोटे छोटे माठ असतात, म्हणजे सुगड असते ती 5 सुगड पूजली जाते आणि सवाष्णीला वाण म्हणून दिलं जातं. काही जण मंदिरात जाऊनही देतात. तर प्रत्येक भागामध्ये जशी पद्धत आहे तशीच करायची. तर आमच्या कोकणाकडेही अशा पद्धतीत एकच सुगड पूजली जाते, म्हणजे एकावर एक अशी ठेवून. आणि आपल्या घरातच ही सुगड राहते, कुठे देत वगैरे नाही. तर अशा प्रकारे पूजा होते आमच्याकडे.
थोडंसं आणि मी दिवा धरते.
ते नैवेद्यासाठी मी तीळ आणि गुळाची पोळी बनवली आणि तोच नैवेद्य मी गोड म्हणून दाखवला देवाला.